तर आता रुपेश वाजले किती? साडे साडेसात वाजले आणि आता कांदिवलीला आलोय. कांदिवलीला आलोय आणि त्यांचा प्रथम पारितोषिक आहे, प्रथम क्रमांक आहे, पण आम्ही त्यांना सांगणार नाही आहोत, नंतर त्यांना डिक्लेअर करणार आहोत. त्यांनाही उत्सुकता लागलेली आहे, ते वाट बघतात आमची.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मातोश्री गृहनिर्माण संस्था चारकोप शिवकार्याचा वसा जोपासत दुर्ग बांधणीच्या निमित्ताने आपल्या जाज्वल्य इतिहासाची ओळख लोकांना करून देत आहे आणि त्याच प्रेरणेने ह्या वर्षी आम्ही घेऊन आलो आहोत किल्ले अजिंक्यतारा. अजिंक्यतारा म्हणजे मराठ्यांची चौथी राजधानी. पहिली राजगड, मग रायगड, त्यानंतर जिंजी आणि चौथी अजिंक्यतारा. प्रतापगडापासून फुटणाऱ्या बामणोली रांगेवर अजिंक्यतारा उभारलेला आहे. किल्ल्याची अनेक नावे आहेत, परंतु त्यापैकी अजिंक्यतारा हेच नाव कायम रूढ झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी सज्जनगड पाठोपाठ हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. कर्नाटक मोहिमेच्या आधी आजारपणाच्या काळात महाराजांचा मुक्काम काही काळ या किल्ल्यावर होता. किल्ल्यावर मंगळाई देवी मंदिर, हनुमान मंदिर आणि महादेव यांची मंदिरे तसेच अनेक तलावे आहेत. तेलातुपाचे रांजण, बुरुज, तटबंदी, दोन महादरवाजे, महाराणी ताराराणींच्या राजवाड्याचे काही विशेष भाग आहेत. त्याचबरोबर आकाशवाणी केंद्राचा मनोरा सुद्धा आहे. ही संपूर्ण प्रतिकृती आम्ही पर्यावरणपूरक वस्तूंनीच बनवलेली आहे.
श्रीपती भूपती गजपती.
आम्ही आता बाहेर चाललो आहे आणि त्यांना एक नंबरचे पारितोषिक देतोय आणि सरप्राईज आहे त्यांना आता, तर त्यांना सरप्राईज आम्ही देतोय. स्वप्न प्रथम क्रमांक. हा, हे सरप्राईज ठेवलं होतं तुम्हाला आम्ही, म्हणून गाडी परत आणली. हो हा, स्वप्नीलचे आनंदाश्रू पण आले आहेत.